नाही नाही एवढा नको. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि छान मी उठून पहिले तर देवपूजा वगैरे करून घेतली आणि आज आहे ना मला उठायलाच थोडा उशीर झाला. उशीर झाला म्हणण्यापेक्षा मीच केला असं म्हटलं तरी चालेल. म्हटलं आज थोडं निवांत करते काहीतरी, नाही का, नेहमी आपण तेच तेच करतो, म्हटलं आज थोडं वेगळं करावं. आणि आज आरूच्या पप्पांना म्हणजे सुट्टी नव्हती त्याच्यामुळे ते गेले ऑफिसला सकाळी लवकर आणि ऑब्व्हियसली उश उशिरा उठल्यामुळे बाकीची कामं पण लेटच होतात, म्हणून थोडंफार आवरलं आहे घरातलं, बाकीचं भांडे कपडे वगैरे बाकी आहे. आणि लेट उठल्यामुळे ना मी आज काय दुसरं केलं नाही, खिचडीच बनवून घेतली. आणि म्हटलं इन्स्टंट जे होणाऱ्या गोष्टी त्या बनवते, कारण आरूला लवकर जेवण वगैरे लागतं, त्याच्यामुळे पहिले खिचडी जी आणि खिचडीच होणार लवकर पदार्थ आहे त्याच्यामुळे खिचडी बनवून घेतली. आणि संध्याकाळी बघू म्हटलं काहीतरी गोड वगैरे बनवते. आणि येस, आज आमच्या लग्नाला पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत, सहावं लागलं आणि एवढे दिवस कधी निघून गेले कळालंच नाही. खूप छान आनंदात वगैरे गेले आणि याच्या पुढचे दिवस पण असे छान जावो असेच मी स्वामींना प्रार्थना करते. आणि खरंच खूप मस्त आणि म्हणजे कधी निघाले एवढे पाच वर्ष कळालंच नाही, हशी खुशीने. परत आरू झाला त्यानंतर खूप छान दिवस वगैरे गेलेत. आणि खरंच थोडंसं मला हे वाटतंय की आमच्या म्हणजे सोबतीचे जे पाच वर्ष आहेत ते गेले, पण मग काय नाही, सृष्टीचक्र आहे, जो आलेला आहे त्याला परत जायचं आहे. पण जे उरलेले दिवस आहेत ते खूप आनंदात काढायचे आहेत, दोघांची सोबत खूप साऱ्या मेमरीज कलेक्ट करायच्या आहेत आणि असंच हशी खुशीने सगळे दिवस पार पाडायचे आहेत. आणि सकाळीच आहे ना आज आरूचे पप्पा थोडं लवकर गेले, त्यांना पिढीला जायचं होतं. आणि सकाळीच आहे ना दोघांनी मस्तपैकी आमच्या ज्या आठवणी होत्या त्या हे केल्या की आपण यावेळेस कुठे होतो त्यावेळेस कुठे होतो, म्हणजे खरंच खूप भारी वाटत होते. जे आपले गेलेले दिवस असतात त्या दिवशी आपल्याला ते थोडं हर्टिंग होतं किंवा न आवडणाऱ्या असतात, पण नंतर ते दिवस पण चांगले वाटायला लागतात की जाऊ दे, जे झालं ते योग्यच झालं. आणि खरंच आमच्या बाबतीत पण अशातल्याच काही गोष्टी आहेत. आणि चला आता मी आणि आरू जेवण करून घेतो पहिले, कारण आता वाजलेले आहेत साडे अकरा, कारण त्याला पण भूक लागलेली आहे. स्वामींना नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर जेवायला बसतो आणि मग बाकीची जी, जी काही राहिलेली कामं आहेत ती आवरून घेते. आणि चला बाकीचं काय काय होतं ते पण तुमच्यासोबत आज शेअर करते. ना कपडे धुवून घेतले आणि वाळत टाकायची बाकी आहेत. आणि उशिरा कपडे धुवायला म्हटलं की माझ्यासोबत लॉस्ट असं होतं की हा पण येतो आणि पूर्ण ते कपडे धुईपर्यंत मी कप म्हणजे पूर्ण कपडे धुईपर्यंत आहे ना तो बाथरूममध्येच असतो आणि पूर्ण ओला झाला होता, त्याच्यामुळे कपडे चेंज केले आणि पुन्हा त्याची तयारी करून दिली. आणि चला आता कपडे टाकून घेते.
तर आता आहे ना कपडे टाकून झाले आणि काल जी हळद आणलेली होती ती फोडून घेते म्हटलं. तसं आरूचे बाबा म्हटले होते का राहू दे मी फोडेल असं रविवारी, पण आता जेवढं माझ्याकडनं होतं तेवढं करते मी ट्राय. ज्यावेळेस मला लास्ट टाइम मावशींनी बनवून दिलेलं किलो होती सिन्नरला असताना, त्यावेळेस खूप जास्त स्वस्त होती, यावेळेस खूप जास्त महाग झाली. जवळजवळ दोन ते अडीच वर्षात खूप जास्त महाग झाली. त्यावेळेस मला मावशींनी एकशे तीस एकशे तीस का पस्तीसने किलो घेऊन दिलेली होती आणि आता मी दोनशे ऐंशी रुपये किलोने आणली. म्हणजे बापरे, दिवसेंदिवस खूप जास्त महागाई वाढत चालली आहे. तर याच्यात होतं का नाही माहिती नाही. त्यावेळेस मावशींनी मला ना लोखंडी खलबत्ता दिला होता त्यांच्या जवळचा. थांब मी करते, थांब थांबणार आहे. हे याचं वेगळं काही काम काढायला म्हटल्यावर याचं मला टेन्शन पडतं लय. होतंय होतंय तुझ्याकडून होतंय का? थांब, हे डबल ठेवू डबल ठेवू थांब, म्हणजे फरशीला तडा जाणार नाही, हे त्याच्यासाठी प्रोटेक्शन घेतलंय मी. अरे नाही होणार बाबू ते तुझ्याकडून, दाखव मी फोडते. अरे दे ना, मी करते ना, दाखव ना बाबू. अरे दे ना मला. अरे हे तर फोड पहिले, मग दुसरं देईल मी अजून. हे तर फोड. त्याला असं धक्काही नाही लागलाय, एवढं जोरजोराने फोडतोय तो. ये फोडला, आता दे मला, दे आता पुरे दाखव. तू नंतर फोड बाबू, दे ना मला. कसलं काय कामच झालं आता, दे ना मला. तू चम्मच आणि वाटी आण जा, मी तुला त्याच्यात देते. जा चम्मच आणि वाटी आण, आता त्याच्यातच लावते याला. आणि चम्मच आणि वाटी आण, तुला त्याच्यात देते मी. तर दुपारी ना मी आरूला झोपवून दिलं होतं आणि अजून पण झोपलाच येतो. हे काम चालू असल्यामुळे ना त्याची झोप होत नाही, त्याच्यामुळे मी ना बेडरूम लावून घेते, म्हणजे कसं शांत झोपतो, जेवढा वेळ झोपेल तेवढा वेळ. तर आता वाजलेले आहेत साडेचार, तर म्हटलं हळूहळू स्वयंपाकाला लागते. आणि पुढचं कसं काय गोष्टी नियोजन आहे ते अजून ठरवलेलं नाही आहे, पण मग कसं तयारी वगैरे कुठलं जर ठरलं तर तयारी वगैरे ह्या गोष्टीला वेळ लागतो. म्हणून म्हटलं अगोदर स्वयंपाकाचंच आटपून घ्यावं, कारण त्याच्यातच खूप जास्त वेळ जातो आणि आरूला सांभाळून करायचं म्हटल्यावर थोडा वेळ लागतो. आणि आज आहे ना मला पनीरची भाजी, पनीर घ्यायला पण जायचं आहे अजून. पनीर शाही पनीर बनवते म्हटलं, थोडीशी खीर आणि चपाती बनवते. ॲक्च्युली पापडी बनवायची होती पण तेलकट खूप जास्त होतं ते, म्हणून म्हटलं चपातीच बनवते.
आणि <laughs> मेन म्हणजे ना म्हटलं आता पहिले दूध घेते. फ्रीजमध्ये दूध शोधलं तर दूधच नव्हतं. काल मला आणायचं लक्षात नाही राहिलं आणि सकाळपुरतंच होतं, त्याच्यामुळे आता मी ना कोरा चहा ठेवते. आणि माझ्यासोबत नेहमी काय होतं काय माहिती, मी कोरा चहा ठेवायला घेतला म्हणजे तो कडूच होतो अजिबात, म्हणजे थोडाफार होतो गोड पण जास्त करून कडूच होतो. म्हणून मी त्या दिवशी ना आरूच्या आजींच्या घरी पिले, तर दीदीने इतका सुंदर चहा ठेवलेला होता कोरा, तर म्हटलं आता परत करून बघते. आणि तिलाच विचारलं, म्हटलं तू कसा केला होता, तर ती म्हटली की मी जी चहापत्ती आहे ती एकदम चिमूटभर टाकते म्हणून. तर आता बघते चिमूटभरच टाकते. मी याच्यामध्ये एक कप पाणी टाकलेले आहे, अजून थोडीशी टाकते कारण ते एकदम तीन चार दाणे गेल्यासारखं झालं म्हणून आता मी दोन चिमूट टाकलेली याच्यामध्ये. आता बघू कशी होते. थोडीशी साखर टाकते, मी साखर कमीच खाते थोडी. तर याच्यातला चम्मच पण आहे ना आरूने गायब केला, त्याच्यामुळे आता हाच घेते दुसरा. थोडीशी टाकते साखर, ठीक आहे. आता बघू चहा कसा होतो. तसं तर मला एवढा जमत नाही, आता बघते कसा होतो. आणि चला आता चहा उकळल्यानंतर मस्तपैकी चहा कोरा चहा घेते आणि त्यानंतर हळूहळू स्वयंपाकाला लागते. ए उठून आला आरू, तू कश काय उठून आला? तू कश काय उठून आला? झोळीतून येऊन गेला बरोबर? येऊन गेला? अगं बाई, आता ती गाडी तर अजिबात सोडायचीच नाही, लय आवडीची गाडी बाबा. काय काय हम्म, इकडे घराचं काम चालू असल्यामुळे नुसतं आवाज वगैरे नाही का, तर घराचं काम चालू असल्यामुळे ना खूप इतकं ठकठक ठकठक, आता तुम्हाला आवाज आलाच असेल, खूप जास्त आवाज. आणि तरी मग तरी पण मी ना बेडरूम खिडक्या सगळं लावून घेतलेलं होतं, पण तरी पण तो उठूनच आला. आता कसोटी चालू होईल माझी, मला नाही माहिती पिल्लू. तर एवढं बरं आहे का त्याचा मूड चांगला आहे, त्याच्यामुळे हळूहळू गोष्टी आवरते. काय दाखवतोय तुम्हाला? काहीतरी दाखवण्यासाठी घेऊन चाललाय. काय दाखवतोय पिल्लू? काय दाखवतोय? तर आता ना तुम्ही पाहिलं चपात्या बनवून घेतलाय आणि शाही पनीरला जी लागणारी ग्रेव्ही आहे ती पण बनवून घेतलेली आहे. वाजलेले आहेत साडेसहा वाजून साडेसहा वाजून जवळजवळ दहा मिनटं झाली आहे. आणि म्हटलं आता पनीर घेऊन येते आणि दूध पण राहिलेले दूध घेऊन येते. चपात्या तर बनवून घेतल्या, फक्त तिकडनं आल्यानंतर पनीरची भाजी आणि खीर बनवायची राहील. तर चला बाकीचं सगळं आवरून घेतलंय, फक्त आता भाजी आणि तेच राहिलेलं आहे. आणि बघते जर एखादी छोटा मोठा केक भेटला तर, कारण आपला जो वाढदिवस असतो किंवा अशा काही गोष्टी असतात त्या वर्षातनं एकच येतात, त्याच्यामुळे ते ना असं छोटं मोठं सेलिब्रेशन करत राहायचं. जेणे नाही नाही एवढा नको, छोटा छोटा छोटातलाच न्यायचा आहे. कुठला घ्यायचा आरू? कुठला घ्यायचा? कुठला घ्यायचा? हा घ्यायचा?
<laughs> कुठला घ्यायचा? ते नको ते नको, एवढं काय करायचं आपल्याला, छोट्यातलाच घ्यायचं आपल्याला, तो पडतो नंतर. काय घ्यायचं बाळा? जा मावशींकडून घे जा, जा आजींकडून घे जा दही. दही लय आवडीची आमची, घे जा आजींकडून. इथंच थांब, इथंच थांब, इकडे आणतील ते, इकडे थांब, घे छोटा. हा घे रे, पकड पकडा पकडा. अरे वा, हा आता घरी खायची बरं का, इथं नाही खायची. थांब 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 थांब, इकडे इकडे इकडे, इथं उभा राहा, इथं उभा राहा. तर केक वगैरे घेऊन घरी आलो, आरूचे पप्पा वगैरे पण आले आणि नेमकं लाईट गेली, त्याच्यामुळे म्हटलं आता बराच वेळ मी वाट पाहिली, पण मग म्हटलं आता स्वयंपाकाला सुरुवात करते आणि त्यांना पण भूक लागलेली आहे, तर म्हटलं आता पहिले स्वयंपाक करून घेते आणि त्यानंतर बाकीचं काय सेलिब्रेशन वगैरे ते करू. तर आता पनीरची भाजी बनवून घेते. आणि बरं झालं पनीर ग्रेव्ही मी अगोदरच दळून गेली होती, नाहीतर आता मला खूप जास्त प्रॉब्लेम झाला असता, कारण लाईट मध्येच गेली. याच्यामध्ये ना मी एक केलेलं आहे, माझ्याजवळ आहे ना पनीर मसाला नव्हता आणि आणायचं होतं पण लक्षातच नाही राहिलं, त्याच्यामुळे मी पावभाजी मसाला मसाला टाकलेला आहे, हळद आणि लाल चटणी टाकलेली आहे आणि धने पावडर तर नाही बनवायचं बाकी आहे, त्याच्यामुळे जिरा जिरा पावडर टाकलेलं आहे या ग्रेव्हीमध्ये. आता याला तेल सुटेपर्यंत परतवून घेते. तर जुगाड केलेला आहे, इकडे एक लाईट ठेवला आहे छोटा, इकडे एक ठेवलेला आहे, इकडे ना लाईट खूप जास्त जाते पण. आणि इकडे जे पनीर आहे त्याचे मी असे क्यूब्स करून घेतले, त्याला तळलं नाही मी, डायरेक्ट असंच टाकणार आहे. तर आता याला आहे ना मी तेल सुटेपर्यंत परतवून घेतलंय आणि याच्यामध्ये ना आता एक दोन चमचे ना दही टाकते, मी याला पण मिक्स करून घेते. छान आहे ना याच्याने आंबट चिंबट अशी टेस्ट येते. तसं आपण मी टमाटे टाकलेले याच्यामध्ये, पण मग काय होतं ना दही टाकल्याने छान रेस्टॉरंटसारखी टेस्ट येते, म्हणून त्याला छान मिक्स करून घेते. ग्रेव्ही छान परतून घेतली होती आणि याच्यामध्ये ना मी आता पनीर क्यूब टाकलेले आहेत. ते लाईट नसल्यामुळे थोडासं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये वेगळं दिसत असेल, पण भाजी खरंच खूप मस्त झालेली आहे, कारण तिला रंग वगैरे खूप छान आलेला आहे. आणि खीर बनवायचं राहिलं तर खीरसाठी मी तांदूळ वगैरे दळत नाही. तुम्हाला मागेच मी एक मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं की मी सध्या तरी ना ती तांदूळाची खीर नाही बनवते, आपले शेवळ्यांची खीर बनवते, खीर मसाला वगैरे टाकून. तर आता ती बनवून घेते, ही झालं का. आणि दूध तिकडे ना तापवण्यासाठी ठेवलं. ॲक्च्युली मी असं झाकून ठेवलंय, म्हटलं याचे शितोडे उडतील तिकडे आणि ते दूध पण खराब व्हायचं, म्हणून मी त्याला झाकून ठेवलं होतं. तापलंय ते, थंड होण्यासाठी ठेवलंय थोडं. तर आताच आहे ना लाईट आली आणि माझी भाजी बनवून झाली. पनीर पनीर साधं पनीरच बनवलं, कारण मला शाही पनीर बनवायचं होतं, पण त्याची प्रोसेस खूप मोठी होती आणि आमच्या पप्पांना भूक लागलेली, उशीर पण होतोय पुढच्या गोष्टींसाठी, त्याच्यामुळे साधं पनीरची भाजीच बनवून घेतली मी. आणि इकडे बनवून घेतलेली आहे खीर, आता उकळते ती.
आणि सगळं झाल्यानंतर नैवेद्य दाखवते स्वामींना आणि त्यानंतर जेवणाला बसू आणि मग निवांत जे काय असेल सेलिब्रेशन ते करू, कारण भूक लागलेली आहे. आणि अगोदर जर सेलिब्रेशन केलं ना तर मग कसं जेवणाला वगैरे उशीर होतो, सगळ्या गोष्टी घाईघाई होतात. त्याच्यामुळे म्हटलं पहिले जेवण वगैरे करून घ्यावं आणि निवांत करू सेलिब्रेशन. आता आहे ना जेवण वगैरे झाले आणि इकडे बाकीचं पण मी सगळं आवरून घेतलंय, म्हटलं निवांत राहील त्याच्यामुळे. आणि चला आता बाकीचं सगळं तिकडे सेटअप वगैरे लावलेलं आहे. आता केक घेऊन जाते. सो केक काढला आणि त्याच्यात आहे ना लाईटीचे वेगळेच वांदे होते नुसते, लाईट गेली होती परत, त्याच्यामुळे थांबलो. आणि वाजलेले आहे जवळजवळ किती वाजले, साडेनऊ वाजून दहा मिनटं झालेली आहेत. हळूहळू थांब, याच्यावर ठेवायचं, याच्यावर ठेव ठेव ठेव. अच्छा गुड बॉय.
बरं का या की.
आणि येस आता सगळे रेडी झाले. आणि याची मी काय तयारी केली नाही कारण संध्याकाळीच केली होती आणि फक्त नॉर्मल तयारी करून दिली, त्याची ड्रेस वगैरे चेंज केला नाही.
थांब बेटा थांब.
तिकडे अमोलराव रेडी झालेत आणि जुगाडू पद्धतीने मी टेबल लावलेला आहे, कारण टेबल घ्यायचा आहे पण मनासारखा भेटतच नाही आहे. असं चला आता सेलिब्रेशनला सुरुवात करूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
बस झालं.
Spoon ठेवलेला आहे तिकडे बघा, स्पून नाही घ्या कारण थांबा इथे ठेव, थांबा तुला देते हा सोनू, घे. हॅपी बर्थडे बाबू, हॅपी बर्थडे. द्या मला,
अरे ते छोटा तुझ्यासाठी येतो, तू मोठा घेऊन घेतला आता.
तो लय डेंजर आहे, हळू. वाटी द्या ना त्याला, वाटी आणलेली मी मी आरूसाठी ना अगोदरच वाटी घेऊन आली होती.
केक काय म्हणते तुझं
थांब दाखव, थांब मी देते, थांब इकडे साईड.
हे वेलचीच चव येते का अशी?
ऍक्च्युली हा फ्लेवर आहे ना, काय ग बाई ते हे नसतं का, काय म्हणतात त्याला, किवी, किवी फ्लेवर आहे हा, असं आहे.
हम्म. हम्म. हा.
होते त्याच्यात बरेच होते, ब्लॅक फॉरेस्ट वगैरे होता, पण मग म्हटलं काहीतरी नवीन हे करावं, तुमच्यासाठी मी काहीतरी गिफ्ट आणलेले.
हम्म.
<laughs> आणि असं नाहीये का एकमेकांना दिलंच पाहिजे, आता मला आवडतं गिफ्ट वगैरे द्यायला, त्याच्यामुळे मी देते.
तुम्हाला माहित होतं काय नाही काय का हा जरा.
आणि माझ्याकडून तुमचं गिफ्ट.
माहित होतं काय ना काही. काय आहे? पीटर इंग्लंड, बापरे, टी शर्ट.
आता मेन्स मध्ये जास्त काय नसतं एवढं, त्याच्यामुळे मला हेच वाटलं टी शर्ट आणि शर्ट, त्याच्यामुळे मी ते आणलं. बाकी मला काय एवढं माहिती नव्हतं.
बर, छान आहे ना. शर्ट आहे का टी शर्ट आहे?
हा शर्ट आहे, तो टी शर्ट आहे.
हा, याची साईज कमी करायला लागेल बरं का. छान आहे पण.
हो, ते म्हटले एक्सचेंज वगैरेचा आहे.
हा एम आहे ना, एस एस पाहिजे.
नाही, ते म्हटले आहेत तेवढाच आहे म्हणून बरोबर होईल.
नाही, एस एम साईज आहे ना. हा मोठा आहे ना.
हो का? ते म्हटले अल्टरची पण सुविधा आहे आणि एक्सचेंज वगैरे पण होऊन जाईल जरी नाही वाटत.
हा मोठा आहे. हम्म. वा, पण क्वालिटी काय भारी आहे का.
हो, कुठला आहे तो हुडा?
स्पायकर, स्पायकर
हा, स्पायकर ब्रँडचा आहे.
चांगला ब्रँड आहे हा.
हम्म.
मस्त आहे ना ग. आणि हा टी शर्ट आहे का?
हो,
मेटाप्ले कुठून आणले तू?
आणले चांगले.
हा टी शर्ट आहे का?
हो थोडा.
अरे हा, हो ना, मी तुला पहिले स्मॉलच लागेल मला.
ओके, ठीक आहे.
हा नाही.
ते म्हटले अल्टर पण होऊन जाईल आणि जर तुम्हाला रिप्लेस करायला करायचं असलं तर ते पण होऊन जाईल. चालू झालं इकडे खेळायचं. <laughs> छान, तो पण म्हणतोय त्याला आवडला छान.
काय ना
ॲक्च्युली केक आज त्याच्या आवडीचाच होता.
काढू.
<laughs>
हा टुचतंय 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 मग नवीन आहे ना तो, नवीन आहे ना, मग टुचतोय तो मला.
टुचतंय. किती बोलतो.
हम्म, ठीक आहे.
आणि चला, सेलिब्रेशन वगैरे पण छान झालं आणि दिवस पण आजचा खूप छान गेला.
इथं बूम फिरव, इथं बूम फिरव.
आणि आरुच्या पप्पांना ना थोडं शर्टचं पण लूज होत होता आणि टी शर्ट पण लूज होतोय, त्याच्यामुळे आता एक चेंजचं बघू किंवा अल्टर करता आलं तर ते करून घेऊ.
नको बेटा, नको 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 नको, लागतंय. नाही.
आणि चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चला तर मग बाय बाय.